नमस्कार मंडळी, Sunanda_recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण Sunanda_recipeमध्ये बनवणार आहोत navaratri special साबुदाणे न भिजवता साबुदाण्याचे वडे. हो मंडळी, तुम्ही बरोबर ऐकलं, साबुदाणे न भिजवता आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. चला तर आता आपण साबुदाण्याच्या वड्यांसाठी सामग्री बघूया. त्यासाठी मी इथं घेतले एक वाटी साबुदाणे कच्चे, तुम्ही बघू शकता एकदम कच्चे साबुदाणे घेतले. एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, 2 उकडलेले बटाटे घेतले, 3 बारीक हिरव्या मिरच आणि आल्याचे तुकडे घेतले 2. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मस्त मी एक जाड बुंदाची कढई घेतली आहे. त्यावर आता आपल्याला साबुदाणे मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे 5 ते 10 मिनिटापर्यंत. बघा तर मंडळी, मस्त असे आपले साबुदाणे भाजून तयार आहेत. बघा तर मंडळी, आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात मस्त असे बारीक वाटून घ्यायचे साबुदाणे भाजलेले. बघा तर मंडळी, मस्त असे बारीक वाटून घेतले आपण मिक्सरमध्ये, हे बघा अशा प्रकारे. आता आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचंय. आता आपल्याला भाजलेले शेंगदाणे पण अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचे. बघा तर मंडळी, आता आपण मस्त असे बारीक वाटून घेतले शेंगदाणे पण. मंडळी, आता आपण ह्या भांड्यामध्ये मस्त 3 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेऊ आणि अद्रकाचे तुकडे. हे बघा मंडळी, मस्त असं बारीकसर वाटून घेतलंय. आता आपल्याला या मिश्रणात टाकून द्यायचं. बघा तर मंडळी, आता आपल्याला मस्त हे 2 उकडलेले बटाटे ते हाताने असे चुरून घ्यायचे आहेत. इथं मी किसलेले नाहीत, किसल्यामुळे चिकटपणा येतो बटाट्यांना, त्यामुळे मी हाताने चुरते. बघू शकता अशा प्रकारे मस्त चुरून घेतले. आता आपल्याला ह्या मिश्रणाला मस्त एकजीव करून घ्यायचं.
5 ते 10 मिनिटापर्यंत अशाच प्रकारे चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते साबुदाण्याचे पीठ आहे ते मस्त असं फुलून निघेल. आणि यात आपण आता चवीनुसार मीठ टाकू आणि मस्त एकजीव करून घेऊ. बघा तर मंडळी, मस्त असं चुरून घ्यायचे. जेवढे तुम्ही ह्या मिश्रणाला एकजीव करशाल तेवढे तुमचे साबुदाण्याचे वडे मस्त येतील. बघा तर मंडळी, अशा प्रकारे मी एक गोळा मस्त तयार करून घेतला आहे. आता आपल्याला त्याचे छोटे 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 गोळे तोडून असं एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि मस्त असं पाटावर लाटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा अशा प्रकारे आपण लाटून घेतलंय. एकदम बारीक, जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही, मीडियम साईजचे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे बनवून घ्यायचे आहे. हे बघा. बघा तर मंडळी, मी अशा प्रकारे मस्त सर्व बनवून घेतले वडे. आता आपल्याला मस्त डीप फ्राय करायचं आहे. इथं मस्त एक कढई घेतली मी. कढईत तेल मस्त तापलंय. आता आपण एक एक करून मस्त असे फ्राय करून घेऊ. स्लो गॅसवर मस्त असे फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हे बघा मंडळी, आता आपले वडे तळून तयार आहेत. आता आपण मस्त एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण वडे फ्राय करून घ्यायचे. बघा तर मंडळी, अशा प्रकारे मस्त आपले साबुदाणे वडे बनवून तयार आहेत. एकदम खुशखुशीत झालेत. बघा किती मस्त असे झालेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.